नमस्कार बंधूंनो, आपण पाहत आहात LokAadharMedia. च मुंबईच्या चनीरोड या ठिकाणी सैफी रुग्णालयात रुग्ण हक्क अभियानाच्या माध्यमातून जनजागृती करून शासकीय व मोठमोठे हॉस्पिटल यांचा लाभ गोरगरीब रुग्णांना मिळावा म्हणून समाजसेवक प्रवीण पवार व त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून जनजागृती अभियान महाराष्ट्रभर राबवण्यात येणार आहे. पाहत रहा LokAadharMedia Mumbai. हाक तुमची, साथ आमची. मुंबईच्या चनीरोड या ठिकाणी सैफी रुग्णालय या ठिकाणी आहोत. या सैफी रुग्णालयाला या काही समस्या आहेत. या समस्या जाणून घेण्यासाठी एक दिवसीय आंदोलन हे समाजसेवक रुग्ण हक्क अभियान यांच्या मा माध्यमातून या ठिकाणी से सैफी हॉस्पिटलच्या समोर या ठिकाणी प्रवीण पवार यांच्या माध्यमातून करण्यात आले. बघूया या आंदोलनाचं माध्यम काय आहे, ते ते आपल्या मीडियाला काय माध्यम सांगतात आहे. नमस्कार साहेब, आपण जे आंदोलन करत आहात, घेणार आहोत, या आंदोलनाचं मागचं उद्दिष्ट काय आहे?
घेणार आहोत. नमस्कार, जय भीम, अस्सलाम वालेकुम. माझं नाव प्रवीण शिवराम पवार. मी रुग्ण हक्क अभियान या संघटनेचा महाराष्ट्र अध्यक्ष आहे आणि माझ्यासोबत आहेत प्रमोद नाना जाधव, हे रुग्ण हक्क अभियानचे सचिव आहेत. या संघटनेच्या माध्यमातून आम्ही या सामान्य जनतेला आरोग्यविषयक सुविधा मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत आहोत. गेली तीन वर्ष जवळपास शंभरपेक्षा जास्त रुग्णांना आम्ही मोफत उपचार मिळवून दिलेले आहेत.
चलो चलो.
या शासनाच्या शासनाकडून या रुग्णालयांनी मोफत वीज, जमीन आणि इतर सुविधा यांनी धर्मादाय रुग्णालय स्थापन केलेले आहेत.
अरे आप भी चलो साथ.
त्याची सामाजिक जबाबदारी म्हणून या रुग्णालयांनी काही ठराविक प्रमाणामध्ये गरिबांना मोफत उपचार मिळवून द्यायचे असतात, परंतु हे भांडवलदार जे ते सामान्य लोकांना या याविषयी कोणतीही जाणीव करून देत नाहीत.
उधर ही से निपटा. अरे जरा हमारे साथ भी चलो यार. नहीं नहीं, एक नंबर.
तसेच आपल्या येथे असलेले लोकप्रतिनिधी आणि लोकसेवक हे सुद्धा या योजनांचा प्रचार प्रसार योग्य प्रकारे करत नाही. परंतु रुग्ण हक्क अभियानाच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक रुग्णांना मोफत उपचार मिळवून देण्यासाठी आम्ही यशस्वी ठरलेलो आहोत. आणि आज राहिली आज आजची गोष्ट, हे सैफी हॉस्पिटल चनी रोडच्या स्टेशनच्या समोर जे असलेलं हॉस्पिटल आहे, हे प्रचंड महाग आणि श्रीमंतांसाठी असं हॉस्पिटल आहे, परंतु येथे सुद्धा गरिबांसाठी मोफत उपचार मिळवून द्यायला हवेत, परंतु ते मिळवून देत नाहीत. या गेल्या दोन चार दिवसामध्ये एका मुस्लिम समाजाची स्त्री काही तिच्या आजारापोटी आली होती, परंतु तिच्याकडून यांनी जबरदस्ती दीड ते दोन लाख रुपये या लोकांनी उकळलेले आहेत. अशा प्रकारे अनेक लोकांचं आर्थिक शोषण या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये होत आहे. तरी मी या लोक आधार मीडियाच्या न्यूजच्या माध्यमातून, रुग्ण हक्क अभियानाच्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आव्हान आहे, तसेच उपमुख्यमंत्री, दोन दोन उपमुख्यमंत्री आपल्याला लाभलेले आहेत, एकनाथजी शिंदे साहेब आणि अजित पवार साहेब, या दोघांनाही माझं कळकळीची विनंती आहे, आव्हान आहे. तसेच आरोग्यमंत्री प्रकाशराव आबिटकर आहे, त्यांना सुद्धा कळकळीची विनंती आणि आव्हान आहे की त्यांनी गोरगरिबांच्या आरोग्यविषयक प्रश्नाकडे खास लक्ष द्यावं, जेणेकरून आजचा हा गरीब पिसला गेला नाही पाहिजे, त्याचं शोषण झालं नाही पाहिजे. याच फुले शाहू आंबेडकर विचारधारेची स्वप्न घेऊन आम्ही आज इथे काम करत आहोत. आणि पुन्हा एकदा कळकळीची सरकारला विनंती आहे की सर्व धर्मादाय रुग्णालयामध्ये गरिबांना असलेले मोफत उपचार मिळवून द्यावे, हीच विनंती. जय भीम, जय संविधान.
आपण
माझं एक असं म्हणणं आहे की जे समाजसेवक या सैफी हॉस्पिटलमध्ये ए सीमध्ये बसत आहेत आणि गरीब लोक या गेटवरून निघून जात आहेत, तर माझं सरकारला एक एक म्हणणं आहे की जे हे लोक जे अं, समाजसेवक जे आतमध्ये बसलेले आहेत त्यांना जेणेकरून या समोरच्या मेन गेटवरती बसवण्यात यावे, एवढी माझी सरकारला कळकळीची विनंती आहे.
बघितलं जे प्रवीण पवार प्रवीण पवार जे रुग्ण हक्क अभियान यांचे अध्यक्ष आहेत, या माध्यमातून त्यांनी इथल्या गोरगरिबांना अशा मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये मोफत सुविधा मिळावी यासाठी ते झटत आहेत. आपण पाहिलं असाल की त्यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्री यांनाही आपल्या चॅनलच्या माध्यमातून निवेदन केलेलं आहे की गोरगरिबांना आपल्या सुविधा दिल्या पाहिजे, पुरवल्या पाहिजे. लोकआधार मीडिया मी राजू कांबळे, मुंबई.